नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण लाईव्ह अद्रक बाजारभाव बघणार आहोत. तरी तुम्ही या चॅनलवरती पहिल्यांदाच येत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अहमदनगर, जिथे आवक 27 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 6,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,500 रुपये प्रति क्विंटल भेटला. शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक 60 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे राहता, जिथे आवक 3 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 9,000 रुपये, जास्तीत जास्त दर 11,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 10,000 रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे नागपूर, जिथे आवक 240 क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर 5,000 रुपये, जास्तीत जास्त दर 10,000 रुपये आणि सर्वसाधारण दर 8,750 रुपये प्रति क्विंटल भेटलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह अद्रक बाजार भाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच येत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि लाईक करा.